नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. हेतू होता माझ्या मनी, हाक गेली त्याच्या कानी. हेतू होता माझ्या मनी, हाक गेली त्याच्या कानी. हाके सरशी पांडुरंग धावून आला. हाके सरशी पांडुरंग धावून आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. भजनात वार करी, टाळ चिपळ्या हाती धरी. भजनात वार करी, टाळ चिपळ्या हाती धरी. नादे लुब्ध होऊनिया पांडुरंग आला. नादे लुब्ध होऊनिया पांडुरंग आला. आज माझ्या भजनात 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 पांडुरंग आला. ज्याच्या मनी असे भाव त्याला दूर नाही देव. ज्याच्या मनी असे भाव त्याला दूर नाही देव. भक्तासाठी तो जगजेठी भजनात गुंतला. भक्तांसाठी तो जगजेठी भजनात गुंतला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. देव नाही देवाऱ्यात, आहे भक्तांच्या हृदयात.
देव नाही देवाऱ्यात, आहे भक्तांच्या हृदयात. त्याला शोधायला नको भजनात दंगला. त्याला शोधायला नको भजनात दंगला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. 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 हेतू होता माझ्या मनी, हाक गेली त्याच्या कानी. हेतू होता माझ्या मनी, हाक गेली त्याच्या कानी. हा केसरशी पांडुरंग धावूनी आला. हा केसरशी पांडुरंग धावूनी आला. आज माझ्या भजनात पांडुरंग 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 आला. पांडुरंग आला. पांडुरंग आला. पांडुरंग आला. पांडुरंग आला. धन्यवाद.